नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे मन. भगवान बुद्धांनी आपला शिष्य आनंद याला ओहळावर पाणी आणायला पाठवले. पाण्याचे भांडे घेऊन आनंद ओहळावर गेला, परंतु नुकतीच एक बैलगाडी त्या ओहळातून पलीकडे गेल्याने पाणी गढूळ झाले होते. तळाचा संपूर्ण गाळ पाण्याच्या वर आला होता. त्यामुळे रिकामे भांडे घेऊन आनंद मठात परत आला. थोड्या वेळाने भगवान बुद्धांनी आनंदला पुन्हा पाठवले. पाणी गढूळ असूनही गुरुदेव आपल्याला पुन्हा का पाठवित आहेत हे त्याला कळेना. आनंद पाण्याचे भांडे घेऊन ओहळावर आला. पाहतो तर काय, ओहळाचे पाणी संथ आणि नितळ झाले होते. पाण्यावर आलेला गाळ तळाशी बसला होता. त्यांनी हळुवारपणे पाण्याचे भांडे भरले. भगवान बुद्धांकडे येत तो म्हणाला, भगवान, कमाल झाली, पाणी तर अगदी नितळ आणि स्वच्छ झाले. भगवान बुद्ध म्हणाले, आनंद, माणसाचं मनही अगदी तसंच असतं. मनात वाईट विचारांची धूळ जमा झाली की ते सुद्धा गढूळ होते. अशा दूषित मनावर चांगल्या विचारांचा, संस्कारांचा प्रभाव पडत नाही आणि चित्तशुद्धीही चटकन होत नसते. त्यासाठी काही काळ जावा लागतो. शांती, संयम, सहनशीलता अंगी बांधल्यास हळूहळू विकारांची धूळ खाली बसते. स्वच्छ आणि निर्मळ मनाला ज्ञानाचा बोध लवकर होतो. म्हणून मनामधील मलिनता दूर झाल्याशिवाय आत्मज्ञानाचा प्रकाश पडत नाही आणि परमात्म्याचा बोध होत नाही. मनाची मलिनता दूर करण्यासाठी नित्यनियमित सत्संग केला पाहिजे. सतविचारांनी मनाला निर्मळता येते, मन प्रसन्न राहते. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असे म्हटले आहे, ते काही खोटे नाही. म्हणून आपलं हे मन परमात्म्याच्या चरणी समर्पित करून आपण भक्ती केली पाहिजे. जर आपण त्याची शुद्ध आणि निर्मळ मनाने भक्ती केली तर परमात्मा आपल्याला प्रसन्न होतो. तर आजची गोष्ट इथेच संपलेली आहे. Thank you.